नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy you tube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. तर ही राहुल भाऊची दावण आहे. तर चला आपण राहुल भाऊच्या दावणीची मुलाखत घेऊ. नमस्कार राहुल भाऊ, किती आणलेले आज?
आज सात आठ म्हशी आहेत.
सात आठ आहेत का? काय किमतीची आहे बरं?
अं, सगळ्या मोठ्यांल्या म्हशी आता.
सगळ्या मोठ्याले आहे का?
हो, सगळ्या मोठ्यांल्या म्हशी.
तर हिचे काय सांगितले बरं?
ते सांगायला नव्वद आहे.
सांगायला नव्वद आहे, द्यायला
द्यायला ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत देऊन टाकू.
ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत होईल का? किती दिवस बाकी आहे बरं हिला?
एक आठ दिवसाची कच्ची आहे.
पाहू शकतो मित्रांनो, आठ दिवसाची कच्ची आहे. किती वंदा आहे आता ही?
आता हे दुसऱ्या वेताची.
दुसऱ्या व्यताची आहे मित्रांनो, पाहू शकता, आठ दिवसाची कच्ची आहे. साधारण दुधाला किती राहील बरं?
दुधाला ते तेरा ते चौदाच्या आसपास चालत.
तेरा ते चौदाच्या आसपास का? पाहू शकता. हिचे काय सांगितले?
तिचे सांगायला एक दहा आहे.
हिचे सांगायला एकदा आहे मित्रांनो, आणि द्यायला?
अं, नाही, एकदा घ्यायचेत, कारण की तिचं शिंग मोडलेलं आहे म्हणून तिची एक दहा आहेत सांगायला, नाही तर एक तीसची म्हैस आहे.
शिंग मोडलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. म्हणून एकदा सांगायला आहे, म्हणजे एकदाचीच म्हैस आहे ती, नाहीतर एक तीच सांगायला होते. शिंग मोडल्यामुळे वीस हजार कमी झाले मित्रांनो. दुधाला किती राहील बरं हे?
हे चौदा ते पंधराच्या आसपास चालन दुधात.
चौदा ते पंधरा चालेल का? काय दहा एकदा मग कमी नाही होणार का?
होते ना चार पाच हजार रुपये होते ना कमी.
चार पाच का? एक पेटीला नाही होणार का?
नाही, पेटील नाही म्हणणार, कारण की म्हैस दिली होती ती, पण पैशामुळे राहिली ती म्हैस.
पैशामुळं राहिली का? म्हणजे वरती हजार दोन हजार तर पाहिजे.
हो.
चालेल. हिचे काय सांगितले बरं?
तिचे सांगायला एक पंचवीस आहे.
सांगायला एक पंचवीस आहे, द्यायला?
द्यायला एक पंधराच्या आसपास देईल.
एक पंधरा का? किती वंदा आहे बरं ती?
आता ही पोटात तिसरं आहे तिच्या सध्या.
पोटात तिसरं आहे का? दुधाला किती चालेल?
ही चालन पंधरा ते सोळाच्या आसपास चालन. एक आठ दिवसाची कच्ची आहे म्हैस.
हां,
म्हैस गॅरंटेड पिळलेली आहे आपण.
गॅरंटेड पिळलेले आहे मित्रांनो. तिसऱ्यांदा आहे आता ही, पोटात तिसरे आहे. तर चौदा पंधरा लिटर दुधाला चालेल मित्रांनो, पाहू शकता. एक पंचवीस सांगायला, पण दहा थोडेफार कमी होईल त्यामध्ये पण. अं, कोणत्या जातीमध्ये मूर्ती बरी आहे?
ही प्युअर मुर्रामध्ये आपण सगळा प्युअर मुर्राच माल ठेवतो.
फक्त मोरा राहतो का?
हो, jafharabadi आणि मुर्रा, गावरान नाही ठेवत आपण गावरान.
जाफराबादी प्युअरमध्येच आपलं राहतं. आपली खरेदी कुठालची असते?
आपली खरेदी आपली हरियाणा कल्याणच्या भाकडा असतात आपल्या, हरियाणा गुजरात, काही खेड्यावरती, काही खेड्यावरती माल खरेदी करतो.
हां, हरियाणा, गुजरात, कल्याणच्या भा भाकडा असतं त्यांच्याकडं. खेडेवरचा पण मग अं, आपला प्युअरमध्येच असतो खेड्यावरचा पण.
हो हो, एकदम प्युअर, एकदम मुर्रा माल म्हशी असतो.
प्युअर मुरामध्ये असतं मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. हिचे काय सांगितले बरं?
हिच्या सांगायला एक लाख तीस हजार रुपये.
सांगायला एक लाख तीस आहे, द्यायला?
द्यायला एक वीस पर्यंत देऊन टाकू.
एक वीस वर होऊन जाईल. एक लाख दहा पर्यंत नाही होणार का?
हा, नाही, मोठी म्हैस आहे ती, पुऱ्या मापाची म्हैस आहे.
मोठी आहे का?
चार जागी चार, तुम्ही कासात पाहू शकता.
असं पाहू शकतो मित्रांनो. दुधाला किती चालेल बरं?
दुधाला ती पंधरा सोळाच्या आसपास चालेल.
दुधाला पंधरा सोळाच्या आसपास चालेल मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही.
चार जागी चार आहेत ते.
अं, चार जागी चार आहे मित्रांनो, पाहू शकतो तुम्ही. ऑर्डर क्वालिटी पण एक नंबर आहे मित्रांनो.
ही पण दाखवा, मोठी म्हैस आहे.
हिचे काय सांगितलं बरं?
हिचे दीड लाख रुपये सांगायला.
हिचे दीड लाख सांगायला आहे का? कोणत्या जातीमध्ये? मुराच.
मुरामध्ये मित्रांनो. दुधाला किती राहील बरी?
सतरा ते अठरा लिटर गॅरंटी पिळलेली आहे शेतकऱ्यांनी.
सतरा ते अठरा लिटर गॅरंटी पिळलेली आहे का? फायनल किती होईल बरीची?
फायनल एक चाळीस पर्यंत होईल ती.
एक चाळीसपर्यंत फायनल होईल का? पाहू शकतो मित्रांनो, एक चाळीसपर्यंत फायनल बोलते ते. सतरा ते अठरा लिटर पिळलेली आहे. दीड लाख सांगायला आहे. प्युअर मुरामध्ये मित्रांनो, पाहू शकता. चांगल्या क्वालिटीचे, पूर्ण मापाचे मित्रांनो. तर हिचं काय सांगितलं बरं?
ती जणेल ती दिली, ती पंच्याण्णव हजाराला दिली ती.
पंच्याण्णवला दिले का?
हैदराबादच्या शेतकऱ्यांनी घेतली ती.
पाहू शकतो मित्रांनो, हैदराबादच्या शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. खाली काय बरं याला?
खाली पारडी.
खाली पारडी का? कोणते जाफराबादीमध्ये आहे काही?
मोंड आहे ती, मेंढा मेंढा.
मेंढा, मेंढामध्ये मित्रांनो पंच्याण्णव हजारला झालेला आहे. अं, साधारण काही जणली होती?
सगळी पहाटे तीन वाजता खाली झालेली.
तीन वाजता खाली झालेली आहे मित्रांनो.
हे काय जार पडलं इथं खाली.
हा, हे पाहू शकतो मित्रांनो, जाल जार पडलेला आहे इथं. कशाच्या बोलीमध्ये गेलेली आहे बरं?
हा, ही अंगाच्या आणि सडाच्या आणि दुधाच्या बोलीत दिलेली आहे.
कशाच्या बोलीत गेलेली आहे? अंगाच्या, साडाच्या आणि दुधाच्या बोलीमध्ये गेलेली आहे का?
हो, बारा लिटरची बोली आहे त्यांना. तशी म्हैस तेरा चौदा दिन, पण बाराच्या बोलीत आहे आता.
हां, बारच्या बोलीमध्ये गेलेली आहे मित्रांनो. सडबीड पाहू शकतो, एकदम चांगल्या क्वालिटीची आहे. किती होती आता ही?
ही दुसऱ्या वेताची
दुसऱ्या वेताची होती का? पाहू शकतो मित्रांनो, दुसऱ्या वेताची.
आणि प्युअर मेंढ आहे, म्हणजे शिंगा हलतात
प्युअर मेंढ आहे मित्रांनो, पाहू शकता.
जरा हे झाली, गरम झाली.
हां, गरम झालेली आहे मित्रांनो, पाहू शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची दावण आहे मित्रांनो इथं राहुल भाऊची. राहुल भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
आपला नंबर ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस. आपल्याकडं गाय भेटत असते का?
हा का लोणीत भेटते.
गाय लोणीमध्ये भेटत असते, पाहू शकतो मित्रांनो. अं, आणि भाकड
बाकडा पण असते पाच सहा महिन्याच्या डॉक्टरकडून चेक करून.
चेक करून असते का पाच सहा महिन्याच्या?
सरकारी डॉक्टरकडे चेक करून.
कोणते कोणते बाजार करता आपण?
अं, घोडेगाव, काष्टी, कोपरगाव, लोणी.
घोडेगाव, काष्टी, कोपरगाव, लोणी. कॉन्टॅक्ट नंबर द्या परत एकदा.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस.
ऐंशी सत्याऐंशी तेवीस पंच्याण्णव बेचाळीस. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायची असेल यांच्या कॉन्टॅक्ट नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.